नमस्कार मित्रांनो, Femas GK आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे, कोणत्या पाखरास पकडायला सर्वात जास्त मजा येत असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, शाळेतील असणारी पाखरांना. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या बाईस करताना जोरजोरात करून घेते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नवीन बंधनात असलेली. यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, सर्वात अधिक सुख कधी मिळत असतं? मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, शेवटच्या टप्प्यात मोकळं होत असताना सुख मिळत असतं. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.